चीनमध्ये HMPVचा उद्रेक झाल्याची बातमी चिंतेची बाब आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे आरोग्य विभाग याबाबत सतर्क आहे आणि नागरिकांना काही महत्त्वपूर्ण सूचना दिलेल्या आहेत. HMPV हा एक श्वसन संस्थेचा विषाणू आहे, जो सामान्यतः सर्दी, खोकला व ताप यासारखी लक्षणे देतो. मुलामध्ये हा विषाणू अधिक गंभीर होऊ शकतो आणि न्यूमोनियासारखे आजार होऊ शकतात. तुम्ही कोणती काळजी घेतली पाहिजे याचेही ध्यान राखा. स्वच्छता: हात वारंवार साबणाने धुवा, <clears throat> गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरा, सुरक्षित अंतर ठेवा, इतरांपासून सुरक्षित अंतर राखा. जर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप किंवा इतर कोणतेही श्वसनसंस्थेच्या आजाराचे लक्षण दिसत असेल तर डॉक्टरांचा सल्ला त्वरित घ्या. भारतीय आरोग्य मंत्रालय HMPV यांच्यामार्फत हा एक सामान्य विषाणू आहे आणि त्याची चिंता करण्याची गरज नाही, तरीही काळजी घेणे आवश्यक आहे. सध्याला याचे इतर ठिकाणी काही मरीज सापडत आहेत, त्यांच्यावर इलाजसुद्धा होत आहे आणि चांगली बातमीसुद्धा येत आहे. परंतु ही एक चिंतेची बाब आहे मित्रांनो, की हा एक कोरोनासारखाच आजार आहे, जेणेकरून आपल्याला परत एकदा ती परिस्थिती येऊ नये याचं भान राखून आपण सरकारने दिलेले नियमाचं पालन करावं व गर्दीच्या ठिकाणी योग्य ती काळजी घ्यावी, याच हा मागचा उद्देश आहे. चॅनलला सबस्क्राईब करा व धन्यवाद.